मला ना असं होम उलट्या आल्या काच होत्यात अत्या काय झुपली का काही काय माहिती हिला कळत नाही का बघ जरा तब्येत ठीक नाही हिला काय समजतच नाही मला सांग काय गडवात निर्वीट नाही काय ती काय असो तू कशाला विचारती हे म्हातारी नाही एवढा वैताग दिलाय ना नको नको केले केलं सासवा बघा मग काय आहे तर जेव्हा मागितलं तेव्हा देत नाही नीट लेट झाल्यावर देतात चहा तुम्हाला एकदा आवाज कळत नाही का पाणी घेऊन याव उमचा लागले मला आणि पाण्यासोबत चहा पण अवतार बघ ना कसला करून ठेवलाय नोकरच वाट म्हणजे सासू वाटत नाही ग मग ते नोकरच आहे सासू मी काय मानत नाही तुला मानायच असेल तर मान अख्या घराची काळा घालवली थडरन कायय म्हातरीन ना पूर्ण काळा घालवली घराची तिच्याकर बक्तस ना असं खिनस येते मग काय इतर नाही तर लोकांच्या ओत्या काय गरम होता या पटकन किती वेळ होते ये मग काय आणि ना चहा ता होता ना सोबत चला बस बरोबर यायच तुम्हाला सगळं राशन पाणी ते बघता येत नाही का प्रत्येक वेळेस नाही नाही करतात हे नाही ते नाही ते नाही हे नाही तुम्हाला कळत नाही घरातलं सगळं कुठलं काय आहे जिथलं तिथं सगळं बघायचं तुम्ही होत असल तर थांबायचं निघायचं का मग काय दिवस करायचे मग काय तुम्हाला एवढंच काम देतो ना घरातलं काम करायचं ते पण होत नाही का तुमच्या कळा करतील

हल हलतू माझ्या डोक्यात पटकन हिच्या डोक्यात बसत नाही का काय काय मला हेच कळत नाही सांगितलेलं कळत नाही का जाऊ दे ही काय ऐकणार नाही मी ऑनलाइनच मागवते आता कोल्ड ड्रिंक मागव पहिल्यांदा काय थंड वगैरे हो मागवायचं काय नाही कर, कर। सांगितलेलं कळतंय काय काय येतंय का हे मुद्दाम करते का, काई -काई का? मुद्दाम का? तुला सांगितलेलं कळतं का जा ना

तुम्हाला तुमच्या बायकोची एवढी माय येते ना सर्व तिला व्यवस्थित करायला सांगायचं फॅनला गरम व्हायला लागले लाईट गेले कशी सॉल गोद न करते तू काय गप्प बसली या काय करणार मरुदी ना मेली तर दे मेली तर ती मरायलाच पाहिजे माझ्या डोक्यात बसली बिन कामाची साडसाठी नाही तर लोकांचे सासू किती काम करतात नाही तर ही आपली अशी तू तुझ्या नवऱ्याला फोन करून बोलवून घे माझ मी बघते फोन करून सांगते तरी ऐकणार या म्हणते राहिलेलं बरं मग काय साडसाती भिकारी येते तिच्या खाण्या हाताचा खायचा विचार पण होत नाही माझी तर मग काय तर ऑनलाईन मागवायचं होतं कोल्ड्रिंक मुद्दाम करते काय मला हेच कळ नाही तुमची आई काय करते का तुम्हाला एकतर टायमावरती काही करत ही नाही एवढे ता आले उन्हा चाले पेट्रोल संपलं होतं गाडीतलं काय करू घरातलं बघायचं ऑफिस मधलं बघायचं कुठलं कुठलं बघायचं भाऊजी मागशी पाणी सांडलं होतं पुसायला घेत कापडीतच टाकून गेल्या पाणी सांडून गेले काय केलं असतं प्रत्येक गोळ कामाला हे करतात ते दिवस काम करतात करून घेईन तिकडे सगळं म्हणजे आम्ही करायचं काय तुम्ही काय म्हणतो केलं काय मग तेच सांगतोय ना तुम्ही काय ऐकताय तेच सांगतोय मग त्याच्यापासून चहा अजून चहा पण आला माहितीये का हे असे काम करतात आणलं ते आणलं पाणी सर्व जातो ना धकून बिकून येतो ना मग वगैरे आणायचं काही काम आहे का नाही त्यांचं ते मुद्दाम करते साखर टाकली तर पावडर टाकत नाही पावडर टाकली तर साखर टाकत नाही जद् हॉस्पिटल मध्ये हस्तीन किचन मध्ये दुसरीकडे कुठं असणार ती छा सांगा मला एवढं गरम झालंय घेऊन ये ऐका किती आवाज दिले आल्या किती राड पडलाय पुसून दिसून घ्यायचे तर तस ठेवलंय सगळे चार चौघ लोक आले काय म्हणतील काय हा हा सग घरात एवढा राड ठेवायचा असतो का, जो का, जो का जो गा जो गा काही चहा बनवलाय का काही इलायची वगैरे आहे का नाही घरात दूध वगैरे आहे का नाही घरात ग्लो पण नाही आला चहाला तुम्ही एक घोट घेऊन बघा चहाचा असं बनवत काही चहा ही ना, ना, का ना बालवाडीची पोरगी ना ते बरी तुला चहा सगळं बनवत येत नाही काय पाहून आलो काय म्हणते मेंदू आहे का मेंदू

आणि तुम्ही जा मंग ऑफिस मध्ये काम करायला आम्ही बाहेरचा जॉब करतोय काय करते नको आम्ही घरात आलेला सगळं आवडलं पाहिजे ना घर आम्ही घरात यायच्या अगोदर काय धुतल्या मग उपकार केलं का आम्ही काय बसलोय का आम्ही जातच ना कामाला तुझी धुवानी साडी तेवढं बाकी आहे का नाही धुती ना तेवढं राशन पाणीला पैसे पण देतो मग ते आणायची तुम्हाला गरज नाही का मग अशे तर म्हटलं दुधन ते सगळं संपलं राशन पाणी ते एवढं बोलायची काय करायची तुमची काय बोलायच म्हणजे काय मोल करत तिने त्यांची पाताळ दुनिया भानगडी करायचं सगळं करायचं आणि तुमच्या पुढे पुढे करायचं करावं लागतं आम्ही काय पाप केलं एवढं तुमच्या पुढे पुढे घालून देशात जाऊ जाऊ सापरत जाऊन राहू काय नाही

आता हे नाम होतात ना मनात होता, पोटात घालणार आता हे कुत्र्याच्या हवाली सर्व स्वयंपाक पाणी चा, स्वय चा करते हिला का आणायचे घ्यायच्या बापाच्या घरनं फुकट भेटते हा फुकट भेटतय खाऊ खदाडी कुठली हा आणि ह्याला सावळ गोद न करायला बायको करायला सकाळच्या नाश्त्यात पण मीठ जास्त टाकून ठेवलं ही ना पोटात जाऊ देत नाही मग काय चाललंय हिच काय माहिती ही ना हिच्याकडे थोडं लक्ष द्यायला पाहिजे मला वाटते ना ही घरी जाते का बघायला पाहिजे तिथलंच ऐकून हे असं करते त्या शेजाच्या बाईच ना ती बाईने पट्टी पडवलं असं मग तुम्ही सांगा किती वेस्ट टाम झालं सकाळी फोळे केले त्याच्यात मीठ नाही आत्ता चहा केला त्याच्यामध्ये पावडर नाही ती कोणी पेणार आहे ही पेणार आहे का नाही ना ही सर्व गेलं

मी आता जाऊ दे उद्यापासून ना मी तिकडे बाहेर हॉटेल मध्ये मस्त पोटभर खाऊन येणार मग काय तरी मी तिथेच जायचं नाही माझा पूर्ण पगार तिकडे खाण्यावर जाऊ दे काय कोणासाठी कामवायचंय मलाच नाही खायला प्यायला नाही तर ह्यांच्या मड्या घालून मला काय करायचंय तुम्ही हे तुमचं बघा जाते मी आता मला माझं ना विचार नाही राहिलेली मग काय तर कुठे जाणार

कचरा झाला होता ना कचरा झाला होता ना, ना त्याच्यामुळे ते जरा त्यांना दुखणं झालं म्हणजे नाही का जरा विटनेस आला होता ना म्हणून ताप ते आला होता ना हा

त्यांना सांग पाहुणे आले म्हणून काय सांगू ठेवायचं तोंड गपचुप ठेवून बोललो त्यांना यांची पातळ धुवायची झाडून झुडून घ्यायचं हे सगळ्या गोष्टी करायच्या तरी आल्यावर आत्ता मारल्या मात्र आत्ता एवढ्या अरे तुझ्या आई सारखी ना सासू म्हणजे हे काहीच असती नोकरीची घमेंट पैशाची घमेंटी ठेवली उद्यापासून नोकरीवर बाई उद्यापासून नोकरीला जाळ पेटवायचा तिकडा मला बाकीच माहित नाही उद्यापासून दोघींनी ना घरी राहायचं घरचे काम करायचे नोकरी ना नाही म्हणजे नाही समजा मी पुढचं बोल नको जेवढं मी सांगतो बाबा तेवढंच करायचं एवढा अत्याचार पुढे असतो का

पण ते तुम्हाला टाकू तुमचं जाय ह्यो जा बाहेर काय म्हणतोय माहिती का बाहेरच्या बाळा कामाला लावायचं मला वीस हजार रुपये मारला आता बरं गडीत आम्ही मग ते घरातले गडीत का अहो नऊ महिने पोटात ठेवलंय की तुम्हाला हा मी ला उद्यापासून मला बाकीचं माहित नाही घरात मोर के ने? तुम्ही ना मी काय सांगतोय माझं ऐका मी काय सांगतोय नाना हात जोडून तुम्हाला विनंती तुम्हाला घर सोडायची करायची आणि मी परत वरून मला म्हणते की हात जोडू नको की पहिलं तुला कळायला पाहिजे होत ना अहो तेवढे तुम्ही तिला समजून सांगताय आमचे काय तर स्वप्न आहे मग काय होत केलं म्हणून सासून चल बर तू घरी आल्यावर हो, मला सांग फक्त मला बघू दे मी काय करतो तुझ्या भाऊजाईला बसून ठेवतो तू घरी आल्यावर ना घरचं काम कर मला बघायचं आहे तुमच्या बायकोला हानतेत काय मुलं सांगतो हानतेत का हानतेत मी खवाट्यापासून हात काढून टाकीन आमची इथं काय नाही चालत तात्या आमचं खवाट्यापासून हात बाजूला काढून टाकीन डायरेक्ट माहितीये का आमचं पोरग आमच्या ताब्यात नाही राहिले कुणीच नाही राहिले आम्ही अशी वारी तुम्हाला पण सांगतो माझी फलट आणि शेवटची वॉर्निंग आहे परत जर तुमच्या आईनी आणि तुमच्या बापांनी जर घरामध्ये मला काम करताना दिसले आणि जर मोलकर्णी आणि जर तुम्ही पण जर परत त्यांना एका शब्दाने पण जर केलं ना तर सारखा वाईट माणूस मारीन मी चिडू नका ते आम्हाला नाही माहित नाही तुम्ही घरात थांबायचं नाही आम्ही नाही राहणार यांचे काय बंगला नको आम्हाला आम्ही आमच्या आम्हाला नाही नाही असं नाही आम्ही आमचं काम करू लोकांच्या घरी जाऊ जुने भांडे करू मी काय सांगतोय काय सांगतोय ही सगळं जी कमवलं हो ना हे सगळं तुम्ही कमवलं हे हो का आता कामाला लागलेले नाही तुम्हाला जायची गरज नाही घालून बाहेर काढून द्या ही तुमच्या घर आहे कसं बी तात सगळं माझ्या आहे मग यांचा काय अधिकार काय मी तुम्हाला तुम्हाला घर सोडायची गरज मिळत नाही तर मेलेलं गाय कोणी झोपड्या घालते तशीच परिस्थिती झाली जरी माझ्या नावचं आहे पण आम्ही मर मिळत ना आता सध्या किती किती नाश केला काय केला हेच काहीच नाही तुम्हाला काय माहित नाही तुम्ही उगच काय काय बोलायला लागलाय जसं तुमच्या मनात चालतंय तसं आम्ही उद्यापासून नोकरीला जात नाही कुठं काय नाही आता जे काय ते तिथे आणून द्या फायनल फिक्स आणून द्यायची तुमचे नवरे बैलाव ने आहेत त्यांना सांगा आम्हाला काय करत नाही आम्ही तुमच्यात राहणार तुम्हाला नवरे घ्यायचे घराच्या बाहेर व्हायचे डायरेक्ट आमच्या घरात राहायचं काय समज आता काय समज देतो बरोबर आहे ना ही घर मध्ये आणावच जमीन मी नावची सगळी प्रॉपर्टी माया नावची उद्यापासून डायरेक्ट तुझी बायको उचलायची तो नवऱ्याला फोन लाव त्याला म्हणून आई पण घराच्या बाहेर लगेच लाव आणि त्याला घराच्या बाहेर लगेच हे बोलव लगेच निघायचं एक मिनिट मी थांबा माझा फोन इथे जाय तिकडं भीक मागून खायची पुढे काय तिकडे लय अत्याचार झाला आता सहन करायची काय पिशी नाही राहिले हॅलो नाही ना बोलायचे नाही काय तुमच्या बापा जगत सांगतो तुम्ही इथून लगेच निघायचं नव्हतं चेस्पी तिकडे नवरे करायचं तिकडे भीक मागायची कुठं राहायचं कुठं राहायचं तिकडे हॅलो आहो मला उद्याच्या उद्या इथं घ्यायला या तुम्ही हा मला नाही राहायचं इथं फोन गाडीतच राहिला का हा काय नाही झालं लवकर या तुम्ही हा जेवढं लवकर होईल तेवढं बोलून घे लवकर बोलून बोल, तुम्ही हा तुम बोला बाहेर म्हणून हॅलो हा कुठे जावं आत्ताच्या आत्ता मला घरी पाहिजे तुम्ही किती वेळ लागेल याला हा लवकर या इकडे माझ्या आई वडिलांना फोन करते काय आणि त्यांना म्हणून तिकडे बघायचं तात्याचं नाव सांगितलं तर ते इथपर्यंत येणार नाही माझ्या घरात राहायचं कोणाचा अधिकार येत नाही इथं आजी बात भोंगायची नाही कोणीच आम्ही आमचं राहुणार विकून आणि आजपासून तू पोरग मेल मला आणि तो बी मेला आणि निघाय तू हॅलो हा पप्पा हे सासरे सासू अजिबात आम्हाला घरामध्ये राहू देत नाही घराच्या बाहेर निघा म्हणतात तुम्ही येत का इकडे चार पाच दिवस त्याला सांगितलं आलेलं आहे म्हणून बरं बरं हा वारीला गेलाय का बरं ठीक आहे चालेल हा जा सासरवडे जाऊन राहा बाड कोणी घराची बाहेर मागे पाहिलेगेच निक, मा निक। इथून दोन मिनटं बी नाही धाबायची त्याच्या आजपासून तू आई बाप तो करता मेले चुक नाही आमची माफी सगळ्यांना मागायची मापी मागायची चुकलं एका मिनिटात माझ्या घराच्या बाहेर निघायचं ही गरमाव येतात ना मी केस करायला जाईल बरोबर आहे आणि केस जर केली त्याला सगळ्याला आठ मिनिटा की नाही मी तुमच्या बाजूने पाठीशी मी तुमच्या दोन मिनिटात चुकलो सगळं मोबाईल मध्ये मी ना व्हिडिओ काढून ठेवला ते बघा कसे मारते ते दोघी बघितलं तुम्ही ही जर फुटेज नाही तिथे जात आणि मारते का लातानीवरती तो ही फुटेज जर मी तीच गेल त्याला पुली गेल म्हणून टाकेन पुल बाळ काय टाके त्याच्यामुळे तुम्ही राहायचं नाही तुम्ही काय होतं ना तुझ्याही घालाय तिकडे बाहेर जाऊन बघायचं हो बाहेर चला बाय बाहेर व्हायला अजिबात नाही काय तू अहो ना, ना, ना पण तुम पाठी मागे त्यांना हाकडून द्यायला पाहिजे होत ठेवायचे त्या जगात तुमचं नाव आहे गावात तुम्हाला ओळखित मी जर ती पुरगी हाकून दिली तर तुम्ही उद्याच्याला म्हणता तुला काय आहे का सरळ सरळ आमच्या सर पुरी हाकून देतो ही उगा आज तुमच्या त्यात घडले म्हणून मी तुम्हाला सांगितलं हो बरोबर आम्ही रोज घडते बरोबर आहे पण तुम्ही सांगाल ती तुम्हाला बरोबर आहे पण माझाच खोटा शिक्का निघला म्हणल्यावर मला तुम्हाला बोलायला काहीच नाही ना बरोबर येईन बाय पण मी खरोखर कर माफी मागतो कारण मी आलो तुम्ही जाडू मारता माझ्या पुरे हिलकुल नाही पटलं झाकली तर लाकू झाकू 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 घरातच ठेवलं अहो पण मला एक म्हणायचं आहे बाबा अहो यांची काय अवस्था ही सगळ्या अंगावर फाटके कपडे साडी बघा ना काय अवतार केलाय बरं यांनी चांगलं घातलं तर म्हणतात नटून निघाली पुढ वाईट घातलं तर म्हणतात हिच्यामुळं घराची चव गेली राहायचं कसं तिने म्हातारपणी एवढं दुःख देत असले ते पोर नसलेले बरं ना त्यांचा जाग आला तिकडे आणि काय करायची पोरं नाही काय गरज नाही आणि हाकलून दिलेत परत त्यांना घरात घेऊ नका आणि माझ्याकडे होते त्या कारतीला तिथं टंगडच मुडीतो मी नाही ते आपल्या घरात माझ्या घरात येऊ शकत नाही ते आणि आले तर मी त्याला फार केस करून द्यायला आठ मिनिटा घेणार आता विषय नाही कारण पोरगीनी पोरगी म्हणजे ना पूर्ण डोक्यातून उतरली पोरगी माझी तर पोरगी पूर्ण डोक्यात तुमचेच काय नाव ठेवणार आमचे शिक्के खोटे निघालेत तुम्हाला काय नाव ठेवणार माझे अहो जे पोरं आहे बाप्पाला सांभाळत नाही सुनाच तर सुना तर कुठाला राहिलं पारख्यात राहिलं ना काही केलं तर जन्म दिलेले ते जर आम्हाला मारायला लागले ना आपण द्यायला लागले यांचं काय घेऊन बस पण ना खरं नाही माझ्या संस्कार नव्हते शंभर टक्के ना ह्या मोठ मौ, तुमच्या मोठ्या सुनाने ना तिला शंभर टक्के फितवलं अशी नाही पण मला वाईट वाटलं त्या गोष्टीच खूप वाईट वाटलं माझा मग कुठं तिच्या ना नोकरी करतो म्हणजे आमच्या उपकार करतात का नोकऱ्या करा नोकऱ्याला बाया कामाल का, का? बाकीचे पण करते ह्या वयात जर तुमचे लुगडे धुवायला जर सासू लावलं म्हणलं तिचं काय तिचं पान उतर झालं काय राहिलं तिचे जीवन आजूबाजूचे लोक काय म्हणत असते अह दररोज बोलणे आम्हाला आम्ही लोकांपासून असं ना तोंड छापून निघून जात होता दररोज हिला तर चार जायचा विषय नाहीचा हे कायम साणासुद्धी तुम्हाला अशी दिसेल नाही पण मी काय म्हणतोय हिथून पुढे टुमटुमात बिलकुल घरात घ्यायचं नाही बरं आता चला निघवतो आता येऊ का चल हो चाल जाऊ दे आजपासून मेले सगळे मेले चल